Maharashtra हे राज्य सुसंस्कृत राजकारणासाठी परिचित. मात्र इथल्या राजकारणात अशा काही घटना घडल्या की महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला डाग लागला. 1978 आणि 2019 मधल्या सत्तांतराच्या घटनांचा त्यात प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल. या दोन्ही घटनांनी महाराष्ट्रात गद्दारीचं राजकारण जन्माला घातलं, परंतु मतदारांनी या दगाबाजांना ओळखत त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. रविवारी शिर्डीमधल्या भाजपाच्या अधिवेशनात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी महाराष्ट्रातील गद्दारांचा खरपूस समाचार घेतला. नेमकं अमित शाह काय म्हणाले आणि त्यांच्या विधानामागील अन्वयार्थ नेमकं काय आहे याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. शिर्डीतल्या मेळाव्यात अमित शाह यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरेवर जोरदार हल्ला बोलला. शाह म्हणाले, महाराष्ट्रातील विधानसभा विजयाचे अनेक अर्थ आहेत. या विजयाने 1978 पासून शरद पवारांनी जे दग्याफटक्याचं राजकारण केलं ते 20 फूट गाडण्याचं काम केलं. उद्धव ठाकरेंनी भाजपाशी द्रोह केला. 2019ला विचारधारा सोडली, बाळासाहेबांच्या सिद्धांतांची तडजोड केली. फसवणूक करून आणि लबाडी करून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. त्यांना महाराष्ट्रानं जागा दाखवली. 1978 ते 2024 पर्यंत महाराष्ट्रात अस्थिरतेचं राजकारण सुरू होतं, ते जनतेनं संपवून दाखवलं असं अमित शाह म्हणाले. अमित शाह यांनी आजवर अनेकदा शरद पवारांवर टीका केली, मात्र यावेळेच्या त्यांच्या भाषणाला वेगळं महत्व आहे. शरद पवार भाजपवर पक्षफोडीचा आरोप करीत असताना शहांनी त्यांना त्यांच्या पूर्व इतिहासाची आठवण करून दिली. 1978 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम पवारांनी केलं. काँग्रेसचे तब्बल 40 आमदार फोडून शरद पवार स्वतः मुख्यमंत्री झाले. राज्यातल्या सर्वात तरुण मुख्यमंत्री आपणच असल्याचा दावा करताना पवार गद्दारीचा पहिला अंक मात्र कायम विसरतात. त्यांना अमित शहांनीच गद्दारीची पुन्हा आठवण करून दिली. दुसरं म्हणजे अजित पवार आणि शरद पवार एकत्र येतील अशा चर्चा गेल्या काही दिवसापासून माध्यमामध्ये सुरू आहे. शहांनी त्या चर्चांना पूर्णविराम लावला. शरद पवारांना त्यांचे चेले राजकारणातला चाणक्य अशी उपमा देतात. चांद्यापासून बांद्यापर्यंत आणि मुंबईपासून गडचिरोलीपर्यंत पवारांचा करिश्मा चालेल असा दावा विधानसभेला केला जातो. प्रत्यक्षात घडलं उलटच. उत्तर महाराष्ट्रात 22 पैकी 21 जागा महायुतीने जिंकल्या. कोकणात 17 पैकी 16, पश्चिम महाराष्ट्रात 26 पैकी 24, पश्चिम विदर्भात 17 पैकी 15, पूर्व विदर्भात 29 पैकी 22, मराठवाड्यात 20 पैकी 19 जागा महायुतीने जिंकल्या. मुंबईचा विचार करता भाजपनं 17 जागा लढवल्या, त्यातल्या 15 मोठ्या मताधिक्याने जिंकल्या. त्यामुळे पवारांचा करिश्मा आता संपला याचीही आठवण अमित शहांनी करून दिली. उद्धव ठाकरेंच्या गद्दारीचा पाढा वाचताना अमित शहांनी खरी Shivsena कोणाची याचाही पुनरुच्चार केला. ते म्हणाले, महायुतीत काहींची तिकीटं कापली गेली, काही लोकांच्या महत्वाकांक्षा पूर्ण झाल्या नाही. मात्र कमळ हेच सर्वस्व मानून भाजपच्या कार्यकर्त्यांनी Shivsena आणि राष्ट्रवादीलाही निवडून दिलं.
महाराष्ट्राच्या जनतेनं ठरवलंय, एकनाथ शिंदेंची Shivsena बाळासाहेबांची Shivsena आहे आणि अजित पवारांची राष्ट्रवादी खरी राष्ट्रवादी. ज्यांनी लबाडी आणि विश्वासघाताचं राजकारण सुरू केलं त्या शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना घरी बसवण्याचं काम महाराष्ट्रानं केलंय, असा हल्लाबोलही अमित शहा यांनी केला. महाराष्ट्रातील महाविजयाचं श्रेय अमित शहांनी कार्यकर्त्यांना दिलं. ते म्हणाले, हिंदुत्व आणि मोदींच्या विकासाच्या राजकारणाला लोकांनी मतं दिली. विरोधी पक्ष बाह्या सरसावून वाट बघत होते की लोकसभेनंतर महाराष्ट्रात आपलाच विजय होईल. त्यांचं स्वप्न भंग करण्याचं काम महाराष्ट्रातील जनतेनं केलं. या महाविजयाचे शिल्पकार भाजपचे कार्यकर्ते आणि महाराष्ट्रातील जनता आहे, असा पुनरुच्चारही अमित शहा. एकंदरीत पवारांना सोबत घेण्याच्या चर्चांना पूर्णविराम लावतानाच अमित शहांनी महाराष्ट्रातील दगाबाजावरतीही कडवा प्रहार केला. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राच्या राजकारणातले खरे गद्दार कोण? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.